shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि उद्या श्रावण महिन्यातली पौर्णिमा, जिला आपण नारळी पौर्णिमा किंवा राखीपोर्णिमा या नावाने सुद्धा ओळखतो. तर असा हा अतिशय शुभ योग तयार झालेला आहे. श्रावण सोमवारी महादेवाची सेवा उपासना केली जाते. उद्या पौर्णिमा आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपण लक्ष्मीनारायणाची सेवा करतो आणि उद्या नारळी पौर्णिमा अर्थात राखीपोर्णिमा किंवा जिला आपण रक्षाबंधन म्हणतो तो योग देखील जुळून आलेला आहे. उद्याच्या दिवशी भावाला राखी देखील बांधायची आहे. उद्या महिन्याला येणारी पौर्णिमा असल्याने अनेक जण या पौर्णिमेचं व्रत देखील करतात, पण प्रत्येकालाच हे व्रत करणं शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपाय करूनही तुम्ही श्रावण पौर्णिमेच्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या श्रावण सोमवारी म्हणजेच राखीपोर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा किंवा श्रावण पौर्णिमा या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपले सर्व दोष, आपल्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये जी वस्तू टाकायची आहे ती कोणती आहे, स्नानासोबतच दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी असं कोणतं दान आपल्याला करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो आणि श्रावणात आलेली पौर्णिमा ही तर विशेष महत्त्वाची आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांच्या सेवेसोबतच कुलदेवीची सेवा उपासना, लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना करण्याची संधी मिळणार आहे. सोबतच उद्या रक्षाबंधन आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी भावाला राखी देखील आपल्याला बांधायची आहे. उद्या खूप धावपळीचा दिवस असणार आहे, त्यामुळे काही जास्त शक्य नाही झालं तर हा साधा सोपा उपाय तुम्ही करू शकता. बघा, जर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागत असेल, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक किंवा शारीरिक, मानसिक यासारख्या समस्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या असतातच. आर्थिक समस्या असतील तर आपण खूप कष्ट करून, मेहनत करूनही आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, आपली प्रगती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, घरामध्ये अनावश्यक खर्च होतात, इच्छा नसतानाही ते करावे लागतात कारण ते गरजेचे असतात. घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या व्यक्तींच्या आजारपणाच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो आणि महिना अखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची चणचण ही राहते आणि त्यामुळे आपल्याला वारंवार कर्ज घ्यावं लागतं, कर्जबाजारीपणा वाढतो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला काहीही केल्यास सापडत नाही.
शारीरिक व्याधी, मानसिक व्याधी यासारख्या समस्यांनी आपण त्रस्त असतो. पौर्णिमा अमावस्या या दिवशी म्हणजेच या तिथींवरती काय होतं की मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होते, त्यामुळे घरातील व्यक्तींवरती त्याचा प्रभाव दिसून येतो. मग घरातील मुलं असतील किंवा कर्त्या व्यक्ती असतील, वयोवृद्ध असतील, त्यांची सतत चिडचिड होते, ते घरातील व्यक्तींवरती रागराग करतात आणि याचं कारण त्यांना काहीही केल्यास समजत नाही. आणि याला बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत असतात, ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा तुम्हाला जर पितृदोष असतील तर यासारख्या समस्यांना तुम्हाला कायम तोंड द्यावं लागतं. पण काही विशिष्ट तिथींवरती काही उपाय केले तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनावरती त्याचा प्रभाव दिसून येतो आणि हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून येतात. हे उपाय जरी तुम्हाला साधे सोपे वाटत असले तरी चमत्कारिकरित्या आपल्या आयुष्यामध्ये हे फरक घेऊन येतात आणि निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये बदल हे घडतातच. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने हे उपाय करावेत. बघा, फार काही सेवा किंवा उपाय करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. आजचं धावपळीचं युग आहे. दोघंही नवरा बायको वर्किंग असतील तर त्यांना घरामध्ये खूप काही मोठ्या मोठ्या सेवा किंवा उपाय करणं शक्य होत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी करूनही आपल्या आयुष्यामध्ये आपण बदल घडवून आणू शकतो. आणि उद्या आलेली पौर्णिमा ही तर विशेष महत्त्वाची आहे. अनेक शुभयोग उद्याच्या दिवशी जुळून आलेले आहेत, त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर उद्या आलेल्या पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आता उद्या पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे घरासमोरील अंगणामध्ये तुम्हाला हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर घराची देखील तुम्हाला चिमूटभर हळद आणि खडीमीठ टाकून स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची. बघा, आंघोळीनंतर कधीही घरातली झाडझूड वगैरे करू नये. असं केल्याने तुम्ही ती नकारात्मकता स्वतःवरती घेता आणि मग तुम्ही आंघोळ केल्यामुळे तुम्हाला त्याचे काहीही लाभ होत नाहीत. आंघोळ ही तुम्हाला ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे पहाटे साडेतीनपासून ते सकाळी आठपर्यंतच करायची आहे, कारण त्यानंतरची केलेल्या आंघोळीचे पण आपल्याला लाभ होत नसतात. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी सकाळी आठच्या आतच आंघोळ करावी. पण घरातील कर्ती स्त्री असेल, कर्ते पुरुष असतील, त्यांनी श जर शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. आता आंघोळीसाठी तुम्ही थंड पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा वापर करू शकता, कारण उद्याच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. गंगेवरती म्हणा किंवा नदीवरती जाऊन स्नान करत असताना तिथलं पाणी हे थंड असतं, पण थंड पाण्याने स्नान करणं शक्य नाही, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू आहे आणि प्रत्येकालाच असं थंड पाणी सहन होईलच असं नाही. त्यामुळे तुम्हाला जसं झेपतं म्हणजे कोमट पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकत असाल तर तसं करा, किंवा मग तुम्ही गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात पहिली जी वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक चमचाभर गंगाजल, कारण उद्याच्या दिवशी गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. गंगेवरती जाणं असतं शक्य नसतं, त्यामुळे आपल्याला एक चमचाभर गंगाजल प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच उद्या श्रावण सोमवार आहे.
श्रावण सोमवारी महादेवांची सेवा उपासना केली जाते, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला एक अर्धा चमचा का होईना कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. बघा, आपण महादेवांना देखील दूध अर्पण करतो, जल अर्पण करतो, गंगाजल अर्पण करत असतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी कच्च्या दुधाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे एक अर्धा चमचा कच्चं दूध तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे, कारण उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मीनारायणांना समर्पित असतो आणि त्यांना प्रिय असलेली हळद आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे ते प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्यावरती राहते. आणि त्यानंतरच्या शेवटच्या दोन वस्तू, ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर खडे मीठ, जे की आपल्याभोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. आणि जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल, पितृदोष असेल तर तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशच येतं. त्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यामुळे तुमचे पितृदोष नष्ट होऊ शकतात आणि म्हणूनच काळ्या तिळाचा वापर उद्याच्या दिवशी आवर्जून करा. तर ह्या पाचही वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात. गंगाजल नसेल तर तुम्ही ते विकत आणू शकता. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. त्यासोबतच हळद, कच्चं दूध आणि खडे मीठ हे घरात असतं. काळे तीळ नसतील तर ते देखील तुम्ही घरामध्ये ठेवत जा. तर ह्या सर्व वस्तू टाकून उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीचे देखील काही नियम आहेत, जसं की निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. असं केल्याने तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि सोबतच आंघोळ करत असताना सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरून पाणी घ्यावं, त्यानंतर डाव्या खांद्यावरून घ्यावं आणि त्यानंतर तुम्हाला डोक्यावरून घ्यायचं आहे. आंघोळ करत असताना उद्या श्रावण सोमवार असल्याने तुम्ही ओम नमः शिवाय किंवा तुम्ही पौर्णिमा असल्याने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी स्नानासोबत दानाला देखील महत्त्व आहे, त्यामुळे यथाशक्ती तुम्ही वस्त्रदान, अन्नदान किंवा पैशाचं दान तुम्ही गरजू लोकांना करू शकता. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.